तुम्ही कधी कल्पना केली आहे का की लातूरमध्ये 2 BHK फ्लॅटला 4 बॅल्कनी मिळू शकतात? आज आपण पाहणार आहोत लातूरचा सर्वात अनोखा प्रोजेक्ट श्री गणेश प्राईड, जिथे प्रत्येक फ्लॅटला 4 बॅल्कनी आहेत. Open gym, children's play area, amphitheatre, Schindler lift आणि अजून किती काय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सॅम्पल फ्लॅट तयार आहे तुमच्या व्हिजिटसाठी. न्यू कलेक्टर ऑफिस, बार्शी रोडवर हा अप्रतिम प्रोजेक्ट, प्रीमियम क्वालिटी कन्स्ट्रक्शन आणि affordable pricing. Latur real estate ग्रुपमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती म्हणजे फ्लॅटची किंमत, लोकेशन आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत व तसेच सॅम्पल फ्लॅट टूर करणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तर चला मित्रांनो, आपण पाहूया श्री गणेश प्राईडचे बाहेरून दर्शन. हा प्रोजेक्ट आहे न्यू कलेक्टर ऑफिस, बार्शी रोड येथे. श्री प्रभा कॉन्ट्रॅक्टर्स यांचा हा प्रोजेक्ट आहे, जो की कम्प्लिटली रेरा रजिस्टर्ड आहे. लोकेशन बद्दल बोलायचं झालं तर रिलायन्स स्मार्ट बाजार फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर आहे व तसेच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल 8 मिनिट, चिल्ड्रन हॉस्पिटल 2 minute, women polytechnic 2 minute, Gayatri hospital 2 minute आणि बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज फक्त 4 मिनिटांच्या अंतरावर आहे. आणि खूप सारे प्राईम लोकेशन अगदी जवळ आहेत, जे की स्क्रीनवर दिलेले आहेत. आता पाहूयात या प्रोजेक्टचे युनिक फीचर्स. बिल्डिंगमध्ये एंटर करताच तुम्हाला सुंदर असा डिझायनर गेट आणि हे आहे सिक्युरिटी कॅबिन. 24/7 सिक्युरिटी उपलब्ध आहे तुमच्या सेफ्टीसाठी. हे आहे ओपन अँपी थिएटर, जे की कम्युनिटी गॅदरिंगसाठी परफेक्ट जागा आहे. आणि हे आहे चिल्ड्रन प्ले एरिया, तुमच्या मुलांसाठी सेफ आणि फन प्ले झोन. आता पाहूयात ओपन जिम फॅसिलिटी. इथे तुम्ही मॉर्निंग आणि इव्हनिंग वर्कआउट करू शकता. फ्रेश एअरमध्ये एक्सरसाइज करण्याचा अनुभव येथे तुम्हाला घेता येईल. तर आता चला, आपण या सॅम्पल फ्लॅटचा डिटेल टूर घेऊया. हे आहे शिंडलर कंपनीचे लिफ्ट, पॉवर बॅकअपसह आणि ऑटो रेस्क्यू डिव्हाइस सुद्धा आहे. आणि हे फ्लॅटचे मुख्य प्रवेशद्वार. फ्लॅटमध्ये एंटर करताच दिसतो स्पेशियस असा हॉल. पहा किती सुंदर आणि विशाल आहे. नॅचरल लाईट चांगली येते आणि व्हेंटिलेशन सुद्धा उत्तम आहे. आणि सोबतच हे पहा, सुंदर अशी बाल्कनी हॉलला जोडलेली, ज्याला full height 4 track aluminium window आहे. इथे बसून तुम्ही सकाळची चहा किंवा संध्याकाळी फॅमिली टाइम स्पेंड करू शकता. आता बघूयात किचन. हे आहे मॉड्युलर असं किचन, पूर्णपणे मॉडर्न डिझाईनसह, व्यवस्थित भिंतींवर टाइल्स आणि सर्व material premium quality. Full height ceramic tiles, attractive granite kitchen platform with stainless steel sink, kitchen trolleys आणि इलेक्ट्रिक पॉवर पॉइंट्स रेफ्रिजरेटर आणि ड्राय एरियासाठी. आणि किचनला लागून आहे बाल्कनीमध्ये हा युटिलिटी एरिया. मित्रांनो, या प्रोजेक्टची खासियत म्हणजे या प्रोजेक्टमधील प्रत्येक काम अल्ट्रा फिनिशिंगमध्ये झालेलं आहे आणि मटेरियल खूपच प्रीमियम क्वालिटीचा वापरलेला आहे.
आता बघूया वॉशरूम. हे आहे कॉमन वॉशरूम, मॉडर्न फिटिंगसह विट्रिफाईड टाइल्स आणि प्रॉपर व्हेंटिलेशन, हॉट आणि कोल्ड वॉटर अरेंजमेंट आहे. आता बघूया फर्स्ट बेडरूम. हे आहे आपलं फर्स्ट बेडरूम. पहा किती स्पेशियस आहे. Full height French type four track aluminium windows, mosquito नेटसह natural light आणि व्हेंटिलेशन उत्तम आहे. आणि हे पहा, विथ बाल्कनी. प्रत्येक बेडरूमला स्वतंत्र बाल्कनी. हे खरंच युनिक फीचर आहे या प्रोजेक्टचं. आणि हे आहे सेकंड बेडरूम. या सुद्धा स्पेशियस आणि वेल व्हेंटिलेटेड आहे. सेम क्वालिटी फिटिंग्स आणि फिनिशिंग. आणि हे आहे attached washroom, modern sanitary ware आणि प्रॉपर वॉटरप्रूफिंग सोबतच याला सुद्धा स्वतंत्र बाल्कनी आहे. तर टोटल फोर बाल्कनी एकाच 2 BHK फ्लॅटमध्ये. आता मित्रांनो, या प्रोजेक्टच्या टेक्निकल स्पेसिफिकेशन्स बद्दल बोलूया. हे संपूर्ण building earthquake resistant RCC frame स्ट्रक्चरमध्ये तयार करण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये फ्लॅट सायझेस आहेत 882 स्क्वेअर फूट आणि 911 स्क्वेअर फूट. फ्लोरिंगसाठी attractive vitrified tiles, entrance lobby आणि लिफ्ट लॉबीमध्ये विट्रिफाईड कजारिया टाइल्स आणि ग्रॅनाइट स्टोन फ्रेम. टॉयलेट्समध्ये अँटीस्किड सिरेमिक टाइल्स 8 फूट उंचीपर्यंत आहे. इलेक्ट्रिकल वर्कसाठी ISI certified MCB आणि RCCB, modular विनयचे स्विच आणि फिटिंग्स, पॉलीकॅब वायरिंग. प्लंबिंगमध्ये CPVC pipes, concealed plumbing hot आणि कोल्ड वॉटरसाठी. या प्रोजेक्टचे ग्रीन फीचर्स ही अमेझिंग आहेत. Rain water harvesting system, solar system common लाइटिंगसाठी आणि CFL LED common एरियाजमध्ये. पार्किंग फॅसिलिटी सफिशियंट आहे. प्रॉपर लाइटिंग अरेंजमेंट, एंट्री आणि एक्झिट दोन्ही साइड्सवरून आहे आणि प्रत्येक फ्लॅटला स्वतंत्र फोर व्हीलर पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. आता येतो सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन, प्राइसिंग. तुम्हाला एक्झॅक्ट प्राइसिंग आणि पेमेंट प्लॅन जाणून घ्यायचा असेल, तर तुम्ही डायरेक्ट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा होता श्री गणेश pride, new collector office, Barshi road येथील या अप्रतिम प्रोजेक्टचा संपूर्ण प्रॉपर्टी टूर. तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडला असेल आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, तर प्रॉपर्टी डेव्हलपरचं कॉन्टॅक्ट डिटेल्स, कम्प्लीट ऍड्रेस आणि गुगल लोकेशन सगळं काही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे. आणि हो, आमचे सगळे सोशल मीडिया लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये मिळतील. फेसबुक, इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा लातूरमधील लेटेस्ट प्रॉपर्टी अपडेट्ससाठी. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला लातूरमध्ये अजून कुठल्या लोकेशनवरची प्रॉपर्टीज बघायच्या आहेत, कुठला बजेट रेंज आहे, कुठला एरिया प्रिफरन्स आहे, सगळं कमेंटमध्ये लिहा. आम्ही लवकरच येत आहोत अशाच नव्या आणि एक्साइटिंग प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.